का गाड्या उभ्या राहणार का? सुटला. गाडी क्रमांक चार सुटला. रेठरे धरण आयोजित भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्यातला गाडी क्रमांक चार बोलतो आणि चार मध्ये कोण चार गाड्या पाहतात. चौघात लढत चालू आहे. कोण होणार सीमेला पात्र? अखंड महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून बैलगाडी मालक इथं बैल घेऊन उपस्थित आहेत. त्यातलाच हा छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन आणि कारुंडकरांचा चिख्या. गाडी क्रमांक चार चा निकाल. चार चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील कोरडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अट्टील ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला अमरशे जगताप कारुंडे, अजितशे जगताप कारुंडे यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड चिक्या पाहिला आणि त्यांच्या बाजूला या ठिकाणी डावीला पाहिला मनोहर चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी लखन पाहिला. सुंदर गाडी.